बलिप्रतिपदेचा दिवस होता. सकाळची वेळ होती. आजोबा आणि नातू घरासमोरील अंगण सजवत होते. आजोबांनी एका राजाचा चेहरा रांगोळीमध्ये काढला होता. नातवाला ते पाहून प्रश्न पडला. त्याने लगेच आजोबांना विचारले,
आजोबा, हे कोण आहेत? आपण रांगोळीमध्ये राजाचा चेहरा का काढतो?
बाळा, आज बलिप्रतिपदा. या दिवशी आपण राजा बळीची पूजा करतो. त्याच्याबद्दलची एक बलिप्रतिपदेची गोष्ट आहे. ही गोष्ट आहे त्रेतायुगातील. बळीराजा हा दानशूर राजा होता. त्याने लोकांना खूप मदत केली. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या द्वादशीला विष्णूंनी पाचवा अवतार बटू ब्राह्मणाच्या रूपात महर्षी कश्यप आणि अदिती यांच्या पोटी जन्म घेतला. या बटूचे नाव वामन ठेवले. बळीराजाने एका विशाल यज्ञाचे आयोजन केले होते, ज्यात तो खूप दानधर्म करत होता. योग्य संधी साधून बटू वामन त्या यज्ञात पोहोचले. बळीराजाने त्यांचा यथोचित सत्कार केला आणि त्यांना हवे ते दान मागण्यास सांगितले. वामनाने बळीकडून केवळ 3 पावले टाकता येईल इतकी जमीन दान म्हणून मागितली. वामनाचा छोटा आकार पाहून बळी हसला आणि त्याने वामनाची अट मान्य केली. बळीने संकल्प घेताच वामनाने आपले रूप वाढवायला सुरुवात केली. ते इतके विशाल झाले की त्यांचे एक पाऊल पृथ्वीवर आणि दुसरे पाऊल स्वर्गलोकावर पडले. वामनाने 2 पावलांमध्ये पृथ्वी आणि स्वर्ग व्यापल्यानंतर तिसरे पाऊल ठेवण्यासाठी जागा शिल्लक नव्हती. तेव्हा आपले वचन पाळण्यासाठी बळीराजाने कोणताही विचार न करता आपले डोके पुढे केले. तो म्हणाला, पुढील तिसरे पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. बळीराजाची दानशूरता आणि भक्तीमुळे विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी बळीला पाताळ लोकाचा राजा बनवले आणि त्याला वरदान दिले, तुझ्या त्याग आणि दानामुळे तुला लोक नेहमी लक्षात ठेवतील. बळीचा या दानशूरतेमुळे आणि भक्तीमुळे विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी बळीला पाताळ लोकाचा राजा बनवले आणि त्याला वरदान दिले.
आजोबांनी नातवाला जवळ घेऊन समजावले.
बघ बाळा, बळीराजाने दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी आपले सर्वस्व दान केले. तो त्याच्या शब्दावर ठाम होता, म्हणूनच त्याला लोक आजही लक्षात ठेवतात. बळीराजा इतका दानशूर राजा होता की आजही या दिवशी इडा पिडा टळो आणि बळीचे राज्य येऊ यासारख्या प्रार्थना या दिवशी केल्या जातात.
नातूने डोळे मिचकवून आजोबांना सांगितले.
आता कळलं, Diwali फक्त प्रकाशाची नाही तर वचनाची सुद्धा आहे.
अगदी बरोबर. आपले वचन पाळणे हे खूप महत्वाचे असते.
बलिप्रतिपदा हा दिवस आपल्याला वचन आणि निष्ठेचे महत्त्व शिकवतो. म्हणूनच इडा पिडा टळो आणि बळीचे राज्य येवो. काय मग, तुम्ही आजोबा, नातू आणि Diwali यांच्या गोष्टींचा आनंद घेताय ना? आज आपण पाहिलं Diwali चा बलिप्रतिपदा हा दिवस आपल्याला वचन आणि निष्ठेचे महत्त्व शिकवतो. म्हणूनच इडा पिढा टळो आणि बळीचे राज्य येवो. तुम्ही सुद्धा तुमच्या शाळेतील मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवून त्यांना सुद्धा या दिवसाचे महत्त्व सांगा. तुम्हाला आजोबांची ही Diwali स्पेशल गोष्ट आवडली का? कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुढील दिवाळीचा महत्त्वाचा दिवस म्हणजेच Diwali पाडवा. हा दिवस प्रेमाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. या दिवशी पाहूया आणखी मजेशीर आणि शिकवण देणारी आजोबांची गोष्ट. अशा दिवाळीतील मजेशीर रोजच्या आजोबांच्या गोष्टींसाठी आपल्या ajobanchya goshti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो सुद्धा नक्की करा. भेटू उद्याच्या गोष्टीमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, शिकत रहा आणि Diwali मज्जेत आणि आनंदात साजरी करा.